मित्र हो, I A S प्रशिक्षणार्थी pooja khedkar हिच्यावरची स्टोरी, हिच्यावरचे व्हिडिओ आपण असंख्य पाहिले, कारण हा गोंधळ आणि हा भ्रष्टाचार गेल्या U P S सीच्या इतक्या वर्षाच्या कारकिर्दीतला सगळ्यात मोठा गोंधळ होता असं म्हटलं गेलं तर ते चुकीचं ठरू नये. आता ही pooja khedkar जी आहे हिने ही परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी ज्या ज्या युक्त्या प्रयुक्त्या केल्या त्या सगळ्या फसलेल्या आहेत आणि तिला आता कुठल्याही क्षणी अटक होणार आहे. पण तिला अटक होताना आणखी एक दुसरी गोष्ट ही आपण सगळी मंडळी नजरेआड करतोय. ती गोष्ट काय आहे तेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, पूजा dilip khedkar हिच्या बाबतचा जो पतियाला न्यायालयामध्ये एक अंतरिम जामिनासाठीचा जो अर्ज होता तो न्यायालयानं फेटाळलेला आहे. काल तो फेटाळला आणि त्यानंतर pooja khedkar हिचा खेळ खल्लास अशा पद्धतीची एक गोष्ट आपल्या समोर आली. आता हे सगळं होत असताना मी आपल्याला कालच्या व्हिडिओतही म्हटलं होतं मित्रो की pooja khedkar ही गेले नऊ दहा दिवस not reachable आहे आणि ती जेव्हा not reachable होती त्यावेळेला ती कशासाठी थांबली होती किंवा कशासाठी ती not reachable होती, तर तिला असं वाटत होतं की पतियाळा कोर्टामध्ये अंतरिम जामिनासाठी तिने जो अर्ज दाखल केलेला आहे तो अर्ज तिच्या बाजूने, म्हणजे तिला अंतरिम जामीन मिळेल असं तिला वाटत होतं, पण तसं काही झालं नाही. या देशामध्ये अजून तरी कायदा जिवंत आहे, जागा आहे असं म्हणायला एक छोटासा वाव आहे. पण हे सगळं झालं पूजा खेडकरच्या बद्दल. बघा, तिने केलेला भ्रष्टाचार, तिच्या वडिलांनी केलेला भ्रष्टाचार किंवा तिने घातलेला गोंधळ, तिने दिलेली खोटी सर्टिफिकेट, हे सगळं मान्य आहे. आत्तापर्यंत तिने कोणत्याही विद्यार्थी, म्हणजे ही जी परीक्षा आहे U P S सीची, केंद्रीय लोकसेवा आयोगाची, ही परीक्षा नऊ वेळा देण्याची तिला परवानगी होती किंवा तिला अनुमती होती, पण तिने ती बारा वेळा दिलेली आहे आणि बारा वेळेला देताना तिने अनेक वेळा आपलं नाव बदललेलं आहे आणि हे नाव बदलून कशा पद्धतीत त्यातली पळवाट तिने शोधलेली आहे तेच मी आपल्याला सांगणार आहे. आणि ह्याच्यातलं हा ही जी संपूर्ण गोष्ट आहे ही किती संतापजनक आहे ते तुम्ही बघू शकता. नऊ वेळा पूजा पूजा दिलीपराव हे तिने नाव वापरलेलं आहे. त्याचप्रमाणे तीन वेळा तिने पूजा मनोरमा dilip khedkar असं नाव वापरलेलं आहे. वडिलांच्या नावात तिने सात वेळा खेडकर दिलीपराव कोंडीबा वापरलेलं आहे. दोन वेळा खेडकर दिलीप के वापरलंय. एक वेळा तिने dilip khedkar वापरलं.
एक वेळा तिने दिलीप के खेडकर वापरलं, एक वेळा तिने dilip khedkar असं नमूद केलंय. आईचं नाव चार वेळा खेडकर मनोरमा दिलीपराव असं वापरलंय. तीन वेळा तिने बुधवंत, म्हणजे हे तिचे आजोबा होते, बुधवंत मनोरमा जगन्नाथ असं वापरलेलं आहे. दोन वेळा बुधवंत मनोरमा असं वापरलेलं आहे आणि तीन वेळा मनोरमा बुधवंत असा तिने आपल्या नावामध्ये वापर केलेला आहे. मित्र हो, हे सगळं एक कुठली तरी समिती, एक स्क्रुटिनी समिती किंवा कोणीतरी जी काय व्यवस्था आहे केंद्रीय लोकसेवा आयोगाची, ते ती पडताळणी करत असेल. पण आत्ता यू पी एस सीने तर अजूनच नवीन गोष्ट सांगितलेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की हिने दिलेली जी काही प्रमाणपत्र आहेत ते पडताळण्याचं काम आमचं नाही. ठीक आहे, वैद्यकीय पडता वैद्यकीय पडताळणीच्या बद्दलच्या गोष्टी असू शकतात, पण जे नाव आहे एकच उमेदवार वेगळ्या वेगळ्या नावाने, म्हणजे जसं ती तिला आता पूजा dilip khedkar म्हणायचं की पूजा बबली म्हणायचं, असाच प्रश्न तुमच्या आमच्या समोर येऊ शकतो. आता हे सगळं होत असताना पतियाळा कोर्टामध्ये ही सगळी जेव्हा न्यायालयीन प्रक्रिया सुरू होती त्यावेळेला काही वेळा pooja khedkar ही त्या परिसरामध्ये आलेली होती अशी माहिती आता दिल्लीतल्या काही मंडळींकडून दिली जाते. इतकंच नव्हे तर हे सगळं होत असताना ती एका उत्तरेकडच्या राज्यामध्ये थांबलेली होती, हिमाचल प्रदेशमध्ये ती थांबलेली होती आणि तिथे काही तिचे निकटवर्ती आहेत त्यांच्याकडे ती थांबलेली होती असं सांगितलं जात आहे. पण प्रत्यक्षात मित्र हो, गोष्ट अशी आहे, तिथे dilip khedkar यांचे चहाचे मळे आहेत. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळामधून आलेला बक्कळ पैसा हा हिमाचल प्रदेशातल्या काही चहाच्या मळ्यांमध्ये रोटेट केल्याचं काही सरकारी अधिकारी दबक्या आवाजात आपल्याला सांगतायत. आता याची सत्यता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने करणं गरजेचं आहे. पण हे सगळं होत असताना माझा प्रश्न आणखी एक वेगळा आहे, तो म्हणजे पूजा खेडकरला आता कुठल्याही क्षणी अटक होणार आहे. काही मंडळींच्या मते ती दुबईला पळून गेली, नेपाळ मार्गे ती दुबईला गेली वगैरे असं सांगितलं जाते. पण जेव्हा एखादी अशी गोष्ट घडते ना मित्र, तेव्हा अनेक कंड्या पिकवल्या जातात, अनेक गॉसिप्स आम्हा पत्रकारांपर्यंत अधिकाऱ्यांकडून किंवा संबंधितांकडून, हितशत्रूंकडून, शत्रूंकडून पोचवले जातात आणि आम्हीही त्याच्यावर थोडंसं भाबडेपणानं विश्वास ठेवतो आणि त्यावर बोलत असतो. पण याचा अजून खुलासा झालेला नाही. आणि जर समजा ती दुबईला पळून गेली असेल तर जे पासपोर्ट ऑफिसर्स आहेत किंवा जे इमिग्रेशनचे ऑफिसर्स आहेत त्यांच्यावर तक्रार करायच्या आधीच कारवाई व्हायला पाहिजे. याचं कारण असं आहे, pooja khedkar हिला आता बघा तिने केलेला गोंधळ हा न भूतो असा आहे किंवा तिने केलेला भ्रष्टाचार, तिच्या वडिलांनी केलेला भ्रष्टाचार हा न भूतो असा आहे. म्हणजे एका बाजूला अधिकृतरित्या साडेचाळीस कोटी रुपयांचं उत्पन्न दाखवायचं आणि दुसऱ्या बाजूला आठ लाखाच्या आतमध्ये आपलं उत्पन्न मर्यादा असल्याचं सांगत यू पी एस सीला बसायचं, हा सगळा गोंधळ हा आपल्या आकलनाच्या पलीकडचा आहे. पण हे सगळं होत असताना यू पी एस सीमध्ये काही झालं नाही असं आपलं मत आहे का? तर माझं मत असं आहे, यू पी एस सीमधले काही लोक या pooja khedkar आणि dilip khedkar यांना मिळालेले आहेत. काल ज्या वेळेला पतियाळा कोर्टाने याबाबतचा निर्णय दिला त्यावेळेला या यू पी एस सीच्या संदर्भात दिल्ली पोलिसांनी किंवा दिल्ली क्राईम ब्रांचने चौकशी करावी असं म्हटलेलं आहे. माझा प्रश्नच हा आहे की दिल्ली क्राईम ब्रांच जी आहे ती यू पी एस सीच्या अधिकाऱ्यांना असंच मोकळं सोडणार आहे का? का तर ते अंबारीमध्ये बसलेत, का तर ते या देशातली सगळ्यात कठीण परीक्षा घेत आहेत, का तर तिथे बसलेले सगळे मोठे अधिकारी आहेत. मित्र हो, मला असं वाटतं की अशा भविष्यात येणाऱ्या अनेक pooja khedkar जर आपल्याला थांबवायच्या असतील तर यू पी एस सीच्या अधिकाऱ्यांची दिल्ली क्राईम ब्रांचने इतकंच नव्हे तर केंद्र सरकारने एक विशेष तपास समिती नेमून चौकशी करण्याची गरज आहे. कारण याच्यामध्ये जसे नगरमधल्या जिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर दोषी आहेत, जसं तो उत्पन्नाचा दाखला देणारा तो तहसीलदार दोषी आहे, त्याचप्रमाणे जे रेशनिंग कार्ड केलं ते शिधा वाटप अधिकारी ज्यांनी कमर्शियल कंपनीचा पत्ता बघत रेसिडेन्शियल किंवा निवासी पत्ता असं त्याला समजत रेशनिंग कार्ड दिलं ते दोषी आहेत. एकूणच काय तर pooja khedkar प्रकरणामध्ये तिच्या नगर जिल्ह्यातील जिल्हा रुग्णालयापासून किंवा पुण्यातल्या रुग्णालयाच्या डीनपासून ते अगदी यू पी एस सीच्या काही महत्त्वाच्या अधिकाऱ्यांपर्यंतची ही साखळी आहे. आणि या संपूर्ण पूजा खेडकरच्या I A S होण्यामागे कोट्यवधी रुपयांचा मलिदा चारला गेला आहे अशी माहिती काही माहितीच्या अधिकारांमध्ये काम करणाऱ्या मंडळींची, काही तपास यंत्रणांमध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची आहे. आणि त्यामुळे ज्यांच्याकडे अधिकृत चाळीस कोटी रुपये आहेत त्यांनी पूजा खेडकरचं I S किती कोटींना विकत घेतलं हा प्रश्न आणि या प्रश्नाचं उत्तर, या दोन्ही गोष्टींची उकल देशासमोर होणं गरजेचं आहे. मित्र हो, pooja khedkar हिला आता कुठल्याही क्षणी अटक होणार आहे. हे जसं मी आपल्याला पहिल्यांदा म्हटलं होतं पहिल्या व्हिडिओमध्ये की तिचा I S जाणार आहे, तिचा I S गेलं, आता तिला कुठल्याही क्षणी अटक होणार आहे. इतकंच नव्हे तर dilip khedkar यांना सुद्धा या प्रकरणामध्ये सह आरोपी करून त्यांनाही अटक केली जाणार आहे. पण हे सगळं होत असताना यू पी एस सीचे अधिकारी मोकळे सुटणं म्हणजे आणखी एका नव्या पूजा खेडकरला निमंत्रण देण्यासारखं किंवा रेड कार्पेट टाकण्यासारखं आहे. मित्रो, या pooja khedkar प्रकरणामध्ये लवकरच पूजाला पोलीस बेड्या ठोकतील, पण तितक्याने हा प्रश्न मिटणार नाहीये. कारण तुमच्या आमच्या घरातली सगळी मुलं किंवा या देशातली अनेक तरुणाई जेव्हा या यू पी एस सी किंवा एम पी एस सीच्या परीक्षांना उत्तीर्ण होण्यासाठी जीवाचं रान करत असतात, त्यावेळेला ज्यांच्याकडे असे कोट्यवधी रुपये भ्रष्टाचारातून आलेले आहेत ते खोटी प्रमाणपत्र आणि खोटे दाखले घेऊन जर उत्तीर्ण होत असतील तर ते या देशासमोरची सगळ्यात मोठी आणि गंभीर समस्या आहे. ही समस्या सुटण्यासाठी दिल्ली पोलिसांनी आणि केंद्रीय सुरक्षा व्यवस्थांनी या यू पी एस सीच्या काही भ्रष्ट आणि दोषी अधिकाऱ्यांच्या भोवतीचे फास आवळणं तितकंच गरजेचं आहे. अन्यथा आणखी काही काळाने दुसरी pooja khedkar तयार व्हायला फारसा वेळ लागणार नाही. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, एकटी pooja khedkar दोषी आहे की या संपूर्ण प्रक्रियेमध्ये असलेल्या सगळ्या लोकांवर देशद्रोहाचा गुन्हा होणं तितकंच गरजेचं आहे? कारण या देशातली खूप मोठी तरुणाई अगदी आशा आकांक्षा घेऊन दरवर्षी या परीक्षेसाठी आपल्या रक्ताचं पाणी करत असते. त्यांना न्याय मिळणं हेच या pooja khedkar प्रकरणातलं साध्य ठरू शकेल. मित्र, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल आणि तो जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या घरातल्या तरुणाईची काळजी म्हणून हा व्हिडिओ आपण आवर्जून शेअर करायला विसरू नका आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.